नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. जीवन प्रबोधिनी VITA संचलित सौ शोभाकाकी बाबर कन्या महाविद्यालय VITA येथे महाविद्यालयाच्या IQAC व प्लेसमेंट सेलच्या पुढाकाराने तसेच शिवमय टेक प्रायव्हेट लिमिटेड इंटरप्राइजेस देवास मध्य प्रदेश यांच्या संयुक्त विद्यमाने एक्सिस बँक व HDFC bank या नामांकित बँकांसाठी असिस्टंट मॅनेजर पदाच्या कॅम्पस प्लेसमेंट कॅम्पचे आयोजन करण्यात आले. VITA व परिसरातील 100हून अधिक ग्रॅज्युएशन विद्यार्थ्यांनी या नियुक्ती प्रक्रियेसाठी आपले अर्ज नोंदवले होते. सकाळी झालेल्या औपचारिक उद्घाटनानंतर दिवसभर चालणाऱ्या निवड प्रक्रियेला सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सुजित सिंग यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की प्रत्येक उमेदवाराने आत्मविश्वास बाळगून कोणत्याही मुलाखतीस सामोरे जावे. हिंदी व इंग्रजी भाषांवर प्रभुत्व असणाऱ्यांना बँकिंग क्षेत्रात प्रगतीच्या अनेक संधी उपलब्ध आहेत. आपले ज्ञान नेहमी अद्ययावत ठेवा. आगामी करिअरसाठी माझ्या शुभेच्छा. यावेळी निवड समितीत विक्रांत सिंग, योगेश ससाने, सुनील ढमाळ, अशोक शेंडगे व देवेंद्र धर्माधिकारी हे अधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर GN Dhale यांनी भूषविले. प्राध्यापिका रुणाली माळी यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन प्राध्यापक बाबर PP यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर SS Pisal यांनी मांडले. यावेळी महाविद्यालयातील सर्व टीचिंग व नॉन टीचिंग स्टाफ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.